टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. बोला, कोण बोलतोय?
हां, पवार सर आहेत?
हो बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बरं बरं बरं. हा, ते थोडं आमचं कुंभेफळचा जावई म्हणलं, नुसत्या तुमच्या शब्दानं हे होतं या म्हणलं, कशाला हे करायचं म्हणून तिने केलता हो. ती थोडं त्रास देत आहे मुलीला.
बर, कुठून बोलतोय दादा तुम्ही?
पाटोदा, ममदापूर पाटोदा.
पाटोदा कुठलं, बीड पाटोदा का तुळजापूर पाटोदा?
हां, नाही, हे अंबाजोगाई तालुक्यामध्ये.
अच्छा, अंबाजोगाईमधलं का पाटोदा? बरं बरं.
हां.
तिकडं बीड तालुक्यामध्ये पण सॉरी, बीड जिल्ह्यामध्ये पण पाटोदा तालुका आहे.
आहे की, आहे तिकडे बी आहे एक आष्टी पाटोदा.
इकडे तुळजापूर तालुक्यामध्ये पण पाटोदा गाव आहे.
हो हो हो.
बरं, काय म्हणलं नाव तुमचं?
माझं बालाजी लक्ष्मण शेळके.
बालाजी
लक्ष्मण शेळके.
बर, काय विषय?
काय थोडं उगं कवा बुवा हे आपलं म्हणलं, आपलं तर आपलं ओपनला लय ओपन करायला जमत नसतंय, ती यूट्यूबवर पडतंय म्हणून म्हणलं आपलं सरने एकदा त्याला एकांती बी फोन केला तर आपलं फरक पडेल असं म्हणायचं, दुसरं काय हो.
बर, बोला ना, बोला पुढचा विषय.
काय नाही, त्यांचा नंबर उगाच कार त्रास द्यायला असं असं तसं जरी म्हणला तरी तुम्ही होतंय ते आकरू आपलं थोडक्यात थोडकं म्हणायचं. पुन्हा लई हे झाल्यावर तर पुन्हा महिलामध्ये हे ते करू की, पण ते लई दिवसानं आज आज उद्या उद्या असंच व्हायला. मी म्हणलं म्हणू का नको, म्हणू का नको.
हम्म, हम्म.
ते लई लावला फोन बी, तुम्हाला दुसरे फोन येले होते काय की.
हम्म, हम्म.
तर तुम्ही नुसतं का बाबा त्रास द्यायलाच नुसतं म्हणलं तरी फरक बसणार आहे असं म्हणायचं.
तुमच्या मुलीला तुमचा जावई त्रास देत आहे का?
होय होय.
काय म्हणून त्रास देतोय?
अहो थोडं खातंय पितंय ना आपलं रिकामच, सकाळ संध्याकाळ दाच करतंय, दुसरं काय
हम्म.
असं, दुसरं नाही काही. एक मुलगा आहे.
जावई कुठला आहे?
इथंच कुंभेफळ आपले 2-3-4 किलोमीटर आहे त्याच रोडवर, अंबाजोगाई रोडवर.
हम्म. बर, त्याच काय म्हणलं?
तुम्ही नुसतं फोन करून बी म्हणलं सहज नाही यूट्यूबला टाकता
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तरी जमत आहे म्हणायचं, मग तुमच्या ह्याच्यावर फरक बसतंय म्हणायचं, आणि तुमच्या ह्यानं बरेच कामं झालेले आहेत असं मला बी त्याचं हे आहे.
हम्म, हम्म. बर, काय म्हणलं तुमचं जावईचं नाव आणखी सांगा.
हो. ए दीपा, नंबर दे गं. नंबर देऊ का?
तुमची मुलगी सोबत घरी आहे का आता?
आहे की आता घरी आहे.
त्याच मुलीचं मॅटर आहे का?
हो.
द्या मुलीला.
आपल्या कोमलचा दे की, मला कुठे येतं. दीपा, कोमलचा दे.
70.
हा ताई, तुमचं नाव काय?
त्यांचं?
तुमचं ताई, तुमचं नाव काय?
माझं दीपाली.
बर, तुमच्या मिस्टराचं ना हे मॅटर आहे का?
नाही नाही, मी तिची बहीण आहे, बहिणीचं आहे.
बहीण.
अच्छा अच्छा, तुमच्या भाऊजीचं आहे का? बरं ठीक आहे. नंबर सांगा, म्हणजे तुम्ही नंबर नंतर सांगा, तुमच्या वडिलाला फोन द्या.
हं.
हॅलो.
हां बोला.
देव मुलीचा नंबर देऊ का?
मुलीचा नंबर द्या म्हणे. पहिल्या अगोदर तुम्ही मला हे पूर्ण स्पष्टपणे सांगा, लग्न कधी केलं तुमच्या मुलीचं?
हां, 3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं सर.
4 वर्ष झालं लग्नाला. बर.
हो.
बर, आणि आता कशामुळे त्रास देतोय?
थोडं पितंय खातंय त्रास देतंय किंवा आता मुलीनं कर्ज याज करून तिचं आपलं भागीती ती पार्लर टाकलंय आपल्या तथागत चौकात, खंदारे मंगल कार्यालय पुढे.
हम्म, हम्म.
तेच त्याचं भागवून शनी ती त्याला उगाच पैसे का देनास म्हणून शनी खाय प्यायला हे असं तंडत आहे हो.
हम्म, हम्म.
आता मी म्हणलं ही गोष्ट उगं लांब जात असती, म्हणलं आपसात आपण नुसते आहे की फोनवर झालं तर आपलं चांगलंच आहे
बर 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 बर.
असं. आणि तुमच्या ह्यानं होतंय ते तुमच्या शब्दात.
मग तुम्ही समजून सांगितलं तुमच्या जावईला?
हो, सांगितलं की हो लयदा.
मग काय आता काय म्हणतोय?
काय नाही, ती तसंच म्हणतोय आणि पुन्हा आणि डबल चालू करतोय. मग पुरीचं रोजच आता म्हणलं काम करावं, इकडे भागवावं का तिकडे जाऊन शिनी ती मिटवावं म्हणून असं करतोय.
हम्म, हम्म.
मग तुम्ही नुसतं तुमच्या ह्याला फरक आहे हो, तुमच्या शब्दाला फरक पडतोय असं मला म्हणायचं.
दारू दारू पितो का?
तेवढ्या शब्दातच माझं काम होऊन जातं या.
दारू पितो का तुमचा जावई?
होय, प्यायले.
बर, मग तुम्ही समजून सांगायचं, असं करू नका बाबा म्हणायचं.
मग लयदा म्हणलं हो.
बर, ऐकत नाही का?
तुम्ही नुसतं बिना युट्यूबचं नुसतं एकदा फोनवर काय म्हणतंय ते बघू आपण, नुसत्या फोनवरच होतंय बघा, तुमच्या शब्दात काहीतरी आहे असं मला म्हणायचं थोडक्यात.
हम्म, हम्म.
देऊ का नंबर?
हो.
हा
हॅलो हॅलो.
दे ना कोमलचा, कोमलला बोलली की ती सांगते नंबर.
तुमच्या मुलीचं नाव काय म्हणलो?
किती मुलीचा नंबर देतो.
मुलीचा नंबर द्या म्हणे, मुलीचं नाव सांगा मला.
हो हो, 70
ओ दादा, मुलीचं नाव काय तुमच्या?
कोमल अमोल भोसले.
कोमल अमोल भोसले का?
हो हो,
बरं, आता तुमची जावई घरात असते कुठं असतो?
आता घरीच आहे.
घरीच आहे ना?
हो.
दारू पेलेलं नसेल ना आता?
आता आहे का ते? हा, आता पेलेलं आहे म्हणा.
मग आता पेलेलं म्हणल्यावर उलट त्रास देईल तुमच्या मुलीला.
बरं, मग पोरीला तरी विचारा की काय करायचं काय नाही म्हणून, मग तिच्या ह्याच्यावर आपण पुन्हा त्याचा
ठीक आहे, सांगा सांगा नंबर सांगा तुमच्या मुलीचा.
सांग. 70
हां.
66
बरं,
पुन्हा
बोला बोला.
थांबा एक मिनिट, मला बी तेवढं हे नाही हो. हां,
70 66.
काय
नंबर काढायला एवढा उशीर लागतोय का दादा?
मला सर येत नाही हो मी.
तुमची मुलगी शिकलेली असेल ना बाजूची?
हाय हाय. काय 87 5807.
थांबा, चालू राहू द्या.
हो.
काय नाव म्हणलो?
कोमल अमोल भोसले.
कोमल अमोल भोसले. आणि तुमचं?
माझं बालाजी लक्ष्मण शेळके.
बालाजी का? बरं. हॅलो.
हॅलो.
हा.
कोमल बोलते का?
हो, कोण बोलते?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप, सामाजिक काम करतो ताई मी. तुमच्या वडिलांनी मला तुमचा नंबर दिलाय.
हां, बोला की.
हा, तुमचा नवरा तुम्हाला त्रास करत आहे म्हणून सांगतात, खरी गोष्ट आहे का?
हो.
दारू पितात का?
हो.
आता दारू पिलेले आहेत का त्याने?
हो.
बरं, मग आता आता पण त्रास देतो का?
आज पण त्यांनी मला खूप मारले आणि गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः स्वतः पण पिऊन असं म्हणजे सुसाईड केल्यासारखं करायला ते.
बरं, तेव्हा तुमचे सासू सासरे नाही का?
हा.
सासू सासरे नसतात का?
म्हणजे माझं ब्युटी पार्लर आहे.
बर.
तर आज दुकानामध्ये तसं केलं त्यांनी.
कुठे, लातूरमध्ये का?
नाही नाही, अंबाजोगाई.
अंबाजोगाईमध्ये का? बर.
हा. आणि मारलं पण त्यांनी मला आणि असं पिऊन पण, असं पिऊनच तसं करतात, प्यायलेले नसल्यास तसं नाहीच करत.
हं, हं. बर.
आणि काही पण आळ आरोप लावतात.
म्हणजे असं घाणेरडं काय असे?
आणि सासू सासरे घरी असतात पण ती आमच्या गोष्टीत इंटरेस्ट घेत नाहीत, त्यांना काही घेणं देणं नाही त्याच्यावर.
बर.
आणि बोलायला गेलं, मी सांगायला गेलं तर ती पण माझा दोष काढते सासू आणि सासरे सुद्धा.
हं, हं, हं. अच्छा. बर.
मग आता तुम्ही सर मला एक सांगा तुम्ही की कोणतीही स्त्री एखादा जर नवरा जर समोरचा पेत असेल आणि आपल्याला वैयक्तिक त्रास जर देत असेल तर कोणती स्त्री गपचूप बसेल? कोणीच बसणार नाही ना.
नाही ना, नाही.
हा, मग माझ्यावर दोष ठेवायची काय गरज आहे? आणि हे घरचे पण काय उठवते की पुन्हा नंतर ती काय करते सर माहिती आहे का, पिऊन स्वतःला त्रास हे करून घेणार, हानमार करणार आणि माझ्यावर ढकलणार.
हं.
आणि घरचे पण म्हणणार की सुनानंच आमच्या मुलाला मारलं.
हं, हं.
हे असले आळ आरोप घ्यायला चालू आहेत माझ्यावर.
अच्छा. बर बर बर. माझं तुम्हाला काय मदत करू ताई सांगा. आता मी मदत करू शकतो, पण तुमचा मिस्टर आता दारू प्यायला कसं मदत करू शकतो?
आणि सर ऐका ना, असं काही करायला गेलं का, मी जर म्हणलं का मी कोर्टात हे करन ते करन, तर आणखीन सांगते की मी सुसाईड करणार आहे, अशी भीती दाखवते मला.
मग ह्याच्यामध्ये एक पर्याय सांगतो, ऐकून घ्या ताई.
हां.
शांतपणे त्यांचा विचार पूर्ण मना, उद्या दारू, उद्या सकाळी तर सकाळी उतरते त्याची दारू, बरोबर?
सर ती पण ट्राय करून बसले मी, उतरल्यास पण बोलले तेवढ्यापुरतंच काय म्हणते माहिती आहे का?
ऐका ना, ऐका आता, ऐकून घ्या. तुमच्या अगोदर असं भरपूर जणांना मी भरपूर मार्ग काढलोय, ऐकून घ्या पहिले माझं.
हां. हां.
काय करतो मिस्टर तुमचं?
लॅब टेक्निशियन आहे तर.
अच्छा, म्हणजे शिकलेलं आहे का?
अडाणी नाहीत ते, भरपूर हुशार आणि भरपूर चॅप्टर आहेत.
बर, मग मग द्या ना मग त्यांना फोन असेल तर.
फोन इथं इथं आता नाहीत ना, मग ते काय असं फोर व्हीलर असते हातात, गाडी पिऊन चालवायची, मग कुठं बी जायचं, मग ते घरचे माझ्यावर दोष ठेवणार, हे असलं चालू आहे मग.
बर, मला वाटलं की काय तर अनाडी बिनाडी आहे का मग. तुम्ही तुम्ही एवढं सुशिक्षित असून असं काय येड्यासारखं?
नाही नाही,
मग तुम्हाला काय, तुम्हाला पण काही शिकवायची गरज नाही आणि त्यांना काही शिकवायची गरज नाही.
मी पण एज्युकेटेड आहे, ते पण एज्युकेटेड आहे.
ऐकून घ्या माझं पहिले शांतपणे.
हम्म, हम्म, हम्म,
असे भरपूर होतात. काही त्यांना काही तर दुसरे काही तर वाटलं असेल, तुम्ही काही तर चुकीचं वागत नसेल, पण त्यांना चुकीचं वाटतंय वागतंय म्हणून असं वाटत असेल त्यांनी, बरोबर?
हम्म. हा, काहीतरी गैरसमज व्हायला कुठंतरी.
हा, राईट. माझं ऐकून घ्या. आता तुम्ही मला पूर्ण सांगितलं का तुमचा विषय? नाहीच.
नाही.
असे तुमचेच नाही, पूर्ण भारतामध्ये सांगा, पूर्ण जगामध्ये सांगा, असे भरपूर लोकांना गैरसमज असतो.
हम्म,
तेच गैरसमजासाठी काय करायचं, आपण त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करायचं.
हम्म, हम्म,
ऐकून घ्या ताई, माझं का तुम्ही माझ्या ओळखीचं आहे का तुम्ही?
हम्म.
नाही. मी तुमच्या ओळखीचं का नाही?
नाही नाही.
असे अनोळखी लोकांनाच मदत करत असतो.
हम्म,
का अशामुळे तुमचं वडील माझा रोज व्हिडिओ बघतो.
हम्म, हम्म,
काका, तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघताय का?
हो, मी सर बघतो तुमचे.
बर, ठीक आहे. ऐकून घ्या ताई.
मी म्हणलं की नुसत्या शब्दानंच काम होत आहे आणि आला आटोक्यात आलं नाही तर मग जीव होईल असं म्हणालो.
ऐक बर बर, शांतपणे ऐकून घ्या ताई. ऐका माझं. हे जे गैरसमज असते ना ताई, हे मानसिक असते.
हो.
हे मानसिक मध्ये माणूस काय पण दारू पितो म्हणा, काय पण उगाच चुकीचं पाऊल उचलतो माणूस.
हम्म. आणि ते कसं झालंय सर माहितीये का, ह्यांनीच पिऊन देणं पाणी केले आणि पैशाच्या बाबतीत पण मी साथ दिली, मी वैयक्तिक फेडू लागायले देणं पाणी, पण उगाच बिना कामाचाच मला त्रास आहे ना.
हे बरोबर आहे तुमचं, पूर्ण स्पष्टपणे मी समजून घेऊ शकतो तुमची भावना. ह्यासाठीच मी काय म्हणतोय, उद्या सकाळी काय करायचं, त्यांना शांतपणे त्यांना पूर्ण त्यांना समोर जायचं की जे तुमच्या होते करते, तुमच्या काय काय तुमच्यावर संघर्ष, तुम्ही एवढं संघर्ष करताय, तुमच्यावर एवढं पूर्ण देणं घेणं झालेलं आहे. त्यांना थोडंसं डिप्रेशनमध्ये जाऊन सांगायचं, थोडं रडल्यासारखं करायचं त्यांच्या, मी काय चुकते बाबा, ऐकून घ्या माझं. हो ताई, ऐका माझं पहिले.
ऐका ना सर, आता हम्म,
असं रडून सांगण्याचा प्रयत्न करायचं, मी काय चुकतोय सांगा, तुम्ही काय चुकत असेल तर दाखवा मला, माझं नाही तर माझ्यासोबत तुम्ही रोज माझ्या कामावर चला एक दोन दिवस.
हम्म, हम्म.
तुमच्या नवऱ्याशिवाय तुमचं जीव नाही ना दुसऱ्यावर, बरोबर?
नाही नाही, ती गोष्ट सगळी बरोबर आहे, म्हणून तर पोती ओळखली ना त्यांनी.
हां. पोती ओळखली नाही, ते पोती कशामुळे ओळखतात त्यांना ऐकून घ्या मॅडम. तुम्हाला माझं तर मॅडम कशामुळे बोललो, तुम्ही तुमचंच बोलायला लागताय, ऐका ऐकून तर माझं बोलत थोडंसं.
हम्म. हा.
अहो ते असं का माझं काय देणं घेणं तुमच्यामध्ये, थोडं ऐकून घेण्याची क्षमता तर ठेवा.
हम्म.
तुमच्या अगोदर असे भरपूर विषय मी सॉल्व्ह केले, त्यासाठी बोलतोय मी. जे आजच्या जे स्त्रियांचं पुरुषांना जे असते ना मानसिक, ते मानसिक म्हणजे हेच जे तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करत नसता.
हम्म. हम्म.
तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर विषय सॉल्व्ह होतो ना तिथे.
हम्म.
तुम्ही त्यांना समजून सांगा फक्त सकाळी उठल्यानंतर की बाबा तुम्ही थोडंसं डिप्रेशनमध्ये जाऊन सांगा त्यांना की मी काय चुकतोय मला दाखवा तुम्ही, नाही तर माझ्या कामासोबत तुम्ही चला माझ्या कामावर, असं का करलाय म्हणायचं.
हम्म.
तिथेच तुम्ही जर दोन गोष्टी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर तुमचा विषय मिटतो. नाही तर तुम्ही असं तुम्ही जर आता पिऊ द्या करू द्या काय होईल ते बघू असं म्हणलं, तुमचं संसारामध्ये पूर्ण वाटोळ होऊन जाईल. जेवढं तुम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करचाल ना, तुमचं जेवढं संसार चांगलं होईल ते.
आणि परत
असे भरपूर लोकांचे मी पूर्ण पूर्ण मार्ग काढून दिलेले, त्यासाठी मी तुम्हाला सांगितले दोन गोष्टी.
नाही, तुमचं ऐकते मी, त्याचा काही प्रश्न नाही. पण ते समजून पण सांगितलं का सर कसं माहिती का?
नाही नाही नाही, तुम्ही समजून सांगा हे गोष्ट. तुम्ही फक्त उद्या बघा, त्यांचे दारू उतरले ना तर उद्या सकाळी तुम्ही वाटल्यास बघा, तुम्ही नाही एक गोष्टी माझ्या त्यांच्या डोक्यावर नाही असर पडले ना, बघा तुम्ही असर पडणारच.
त्याच गोष्टी. हं.
कारण का तुम्ही फक्त थोडंसं डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांना सांगा.
नाही नाही, ट्राय करते ना.
त्यांनी दारू पण पेंडायची ऑटोमॅटिक सोडेल त्यांनी.
ठीक.
आपल्यापेक्षा म्हणजे सगळं शिकलेलं आहे तर सुशिक्षित माणूस आहे म्हणल्यावर कशाला टेन्शन त्यांना? दारुडे बिरुडे नाही ना, असे दारुडे तर असले ते समोरची गोष्टी.
नाही ना.
सुशिक्षित माणूस आहे,
हम्म.
माणूस काही अनपढ नाही.
नाही, मी पहिल्याच नाही काही बोलत सर, असं बोलते म्हणजे दुसऱ्या दिवशीच बोलते, पण ते समोरून काही रिप्लायच येत नाही. आता नाही तसं करत एवढंच असं.
नाही नाही, रिप्लाय देणार, 1001% रिप्लाय देणार. फक्त तुम्ही जे बोलतोय तुम्हाला ना त्या गोष्टीचं फक्त तुम्ही डोक्यामध्ये भान ठेवा की त्यांना फक्त उद्या रडून बोलल्यासारखं सांगा की मी कुठं काय चुकते सांगा.
हम्म. हा, आणि मी डेअरिंग
चुकत असेल ना तर माझ्यासोबत तुम्हाला असं काहीतरी वाटत असेल ना, चला चला माझ्या दोन दिवस माझ्यासोबत चला म्हणत कामासोबत.
सोबतच असतेच ना दिवस.
ऐका, सोबतच ठेवायचं. ऐका, कुठं माझं चुकीचं काय काम दिसलं ना माझं तर तिथे मला मारून टाका म्हणायचं, असं गोष्ट बोलायचं. मग तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो, लक्षात ठेवा. कोणी मारून टाकायला का वरतीच पडलेलं नसतं, लक्षात ठेवा.
नाही, बरं ठीक आहे.
पण एक गोष्ट बोलतो, हे करा बघा तुम्ही 1000% मार्ग निघेल.
हम्म.
ठीक आहे.
हो.
ओके. हो दादा,
Thank you sir.
हो काका, हॅलो.
हां, हॅलो सर.
तुमच्या मुलीला बोललोय मी, हे पर्याय करा म्हणा त्यांना, होईल जाऊन.
बरं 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 बरं.
ठीक आहे. काय मदत लागल्यास सांगा, आणखी मदत करू.
नाही, तुम्ही बी एक वेळेस त्यांच्या कानावर असं म्हणजे त्यांनी फोन करू.
ठीक आहे. नाही तर उद्या दारू ते काय दारू मला उद्या दारू पित नाही ना, मग उद्या मला दुपारी त्यांचा नंबर पाठवून द्या, बोलतो मी. ठीक आहे.
हो, आता ह्या का सर, माझ्या परिस्थितीनं मी अण्णासाहेब पाटलाचं ती आपल्या ओपनला असतंय म्हणून तिला पोरीला करून दिलं 10-12 लाखाचं.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. नका टेन्शन घेऊ, नका टेन्शन घेऊ, मी करतो बिंदासपणे करतो मी.
बरं.
उद्या हे करतो पूर्ण पूर्ण त्यांच्या डोक्यावर असर पडेल. ठीक आहे
हो, पण तुम्ही एकदा फोन करून असं वागणूक म्हणून फक्त सांगा आणि तुमच्या शब्दामध्येच काम होतं आहे.
ठीक आहे ठीक आहे. उद्या बोलतो, उद्या बोलतो, उद्या बोलतो. ठीक आहे, उद्या बोलू, उद्या बोलतो.
हां, बरं बरं.
हो.